नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, आज आपण या व्हिडिओमध्ये कॅप राऊंड 4 आणि त्याचबरोबर कोटा राऊंड 4 या चौथ्या नियमित फेरीमध्ये नेमके कोणते विद्यार्थी सहभाग घेऊ शकतात किंवा सहभागी होऊ शकतात आणि कोणते विद्यार्थी सहभागी होऊ शकत नाहीत आणि जे सहभागी होणारे आहेत त्यांनी नेमकं काय केलं पाहिजे 28 जुलै आणि 29 जुलै या 2 दिवसामध्ये, आणि मग जे सहभागी होणार नाहीत त्यांनी नेमकं काय केलं पाहिजे त्या 2 दिवसामध्ये, या अनुषंगानं आपण आज चर्चा करणार आहोत. आता यासाठी जी काही माहिती आवश्यक असणारी आहे ती माहिती सगळी इथं मी लिहून काढलेली आहे, त्यामुळं तुम्हाला ते एक्सप्लेन करताना, समजून सांगताना फारशी किंवा समजून घेताना फारशी अडचण येणार नाही. तर आपण आता सुरू करूया. राऊंड 4 जो असणार आहे, नियमित प्रवेश फेरी क्रमांक 4, कॅप आणि कोटा दोन्ही असणार आहेत, लक्षात घ्या. कालावधी असणार आहे 28 जुलै 29 जुलै 2025 या 2 दिवसांमध्ये नेमकं आपल्याला काय करायचं आहे त्याचं एक ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आपण म्हणूया, ते इथं आपण तयार केलेलं आहे. तर या 2 दिवसामध्ये विद्यार्थ्यांनी काय करायचे आहे, ॲक्टिव्हिटी कोणती असणार आहे, तर जे नवीन विद्यार्थी असणारे आहेत की जे प्रथमच या ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेसमध्ये भाग घेत आहेत त्यांना नवीन नोंदणी करायला परवानगी आहे. म्हणजे तिथं स्टुडंट रजिस्ट्रेशन टॅब हा ओपन केला जाणार आहे आणि अशा विद्यार्थ्यांनी एकदा रजिस्ट्रेशन केलं की त्या विद्यार्थ्यांना लॉग इन ID मिळतो आणि त्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांनी स्वतःचा केलेला पासवर्ड तो त्यांनी स्ट्रॉंग पासवर्ड तयार केलेला असणार आहे. हे दोन्ही पासवर्ड आणि लॉग इन ID जपून ठेवायचे आहेत, कुणाला शेअर करू नका आणि ते कुठंतरी लिहून ठेवा, कारण विसरण्याची शक्यता जास्त असते. आणि मग तोच विद्यार्थी अर्जाचा भाग 1 तो पूर्ण भरेल आणि जे नवीन विद्यार्थी असणारे त्यांनी हे भरायचं आहे आणि जे जुने विद्यार्थी असणारे आहेत यापूर्वी सहभाग घेतलेले ते अर्जाचा भाग 1 एडिट करू शकतात. लक्षात घ्या, त्यांचा नियमच असा आहे की प्रत्येक फेरीमध्ये ज्यावेळी तुम्ही भाग घेता त्यावेळेस अर्जाचा भाग 1 तुम्हाला एडिट करता यायला पाहिजे. त्यामध्ये काही अडचणी असतील किंवा तुमच्या शंका असणार आहेत, दुरुस्त्या करणं आवश्यक असणार आहे, तर इथं तुम्हाला ते दुरुस्ती करणं शक्य असणार आहे. आणि मग ह्या दुरुस्ती केल्यानंतर इथं तो फॉर्म जो असणार आहे ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट 1 हा पूर्णपणे आपण भरल्यानंतर खात्री झाल्यानंतरच तो लॉक म्हणजे सबमिट करायचा आहे. त्यानंतर महत्त्वाचा भाग आहे की ज्यावर तुम्हाला उच्च माध्यमिक विद्यालयाचा प्राधान्यक्रम द्यायचा आहे तो भाग म्हणजे कॅप ऑप्शन्स पार्ट 2 त्याला म्हटलं जातं, म्हणजे भाग 2, प्राधान्यक्रम म्हणजे पसंतीक्रम कनिष्ठ महाविद्यालय किंवा उच्च माध्यमिक विद्यालयाचा असणार आहे तो भरणे आणि पुन्हा तो सबमिट किंवा लॉक करणे. म्हणजे या 2 दिवसांमध्ये तुम्ही जर कॅप राऊंड 4 चौथ्या प्रवेश फेरीसाठी तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल आणि त्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर त्या 2 दिवसामध्ये तुम्हाला अर्ज भरावा लागणारा आहे. प्रत्येक फेरीला स्वतंत्रपणे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागणाऱ्या आहेत. म्हणजे या 2 दिवसामध्ये महत्त्वाच्या या 2 ॲक्टिव्हिटीज असणाऱ्या आहेत. आता इथं आपण बघूया की 28 आणि 29 म्हणजेच कॅप राऊंड 4 मध्ये कोणते विद्यार्थी सहभाग घेऊ शकतात. तर यामध्ये सहभागी विद्यार्थी साधारणतः कोण असणार आहेत, तर ज्या विद्यार्थ्यांना आज अखेरपर्यंत म्हणजे ही फेरी सुरू होण्यापर्यंत म्हणजे कॅप राऊंड 1, 2, 3 ला प्रवेशच मिळालेला नाहीये, प्रवेश मिळालेला नाही असे विद्यार्थी यामध्ये सहभागी होऊ शकतात. आणि त्याचबरोबर ॲप्लिकेशन ज्या विद्यार्थ्यांचं रिजेक्ट झालेलं आहे, reject on the basis of specific reason, if there is a some mistakes in marks as well as in caste, this is called a specific reason. जर निश्चित स्वरूपाचं कारण असेल तर आणि तरच तुम्ही कॉलेजमध्ये जाऊन तो फॉर्म म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म तो काय करायचा आहे, रिजेक्ट करायचा आहे. कॉलेज हे रिजेक्ट करू शकतं आणि त्याचा बेनिफिट असा होतो की तुम्ही पुढच्या फेरीमध्ये सहभाग घेऊ शकता. म्हणजे हे सहभाग होणारे साधारणतः या पद्धतीचे विद्यार्थी असणारे आहेत. आता सहभाग त्यांच्या नियमानुसार, लक्षात घ्या मी काय सांगतोय ते नीट ऐकून घ्या, की त्यांच्या नियमानुसार कुणाला या कॅप राऊंड 4 मध्ये सहभाग घेता येत नाहीये. तर फेरी क्रमांक 2 आणि 3 आपण म्हणूया, इथं 3 म्हणूया किंवा 2 म्हटलं चालेल, 3 म्हटलं चालेल. प्रवेश रद्द केलेला आहे. फेरी क्रमांक 3 मध्ये ज्यांनी प्रवेश रद्द केलेला आहे किंवा ज्यांना प्राधान्य क्रम 1 मिळूनही तो नाकारलेला आहे त्या विद्यार्थ्यांना फेरी क्रमांक 3च्या बाबतीमध्ये आपण बोलतोय, ज्यांनी प्रवेश रद्द केलेला आहे आणि प्राधान्यक्रम 1 मिळूनही उच्च माध्यमिक विद्यालय ते नाकारलेलं आहे, असे विद्यार्थी जे असणार आहेत ते यामध्ये सहभाग घेऊ शकत नाहीत बाय रूल, नियमानुसार. पण मी इथं लिहिलंय पहा, फोर्थ फेरी प्रयत्न करा, कारण शेवटी असं आहे, नाहीतर तुम्हाला ओपन टॉलला यायचंच आहे ना, मग काय हरकत आहे, तुम्हाला काय असं बंधन आहे का की बघायचंच नाही, चेक करायचं नाही, असं नाही आहे. तर तुम्ही या दोन्ही कालावधीमध्ये या विद्यार्थ्यांनी चौथ्या फेरीमध्ये कदाचित जर संधी मिळाली तर, कारण विद्यार्थ्यांचं चाललंय चौथ्या आणि ओपन टॉलमध्ये मॅक्झिमम मुलांना प्रवेश द्यायचा आणि कॉलेज सुरू करायचं, तर इथं आपण प्रयत्न करा म्हटलंय. यश अपयश हा नंतरचा भाग आहे, परंतु तुम्हाला प्रयत्न तर करावा लागणारा आहे. त्यामुळं प्रयत्न करणं देखील गरजेचं असणार आहे. मिळाला चान्स नाही, नाही मिळाला नाही, ओपन टू ऑल तर आपल्यासाठी तयार आहे, बरोबर आहे. म्हणजे पहिल्यांदा हे आपण नीट समजून घ्या की सहभाग कुणाचा आहे बाय रूल आणि कुणाचा नाही बाय रूल, अशा पद्धतीनं ते असणार आहे. आता इथं सगळ्यात महत्त्वाचं काम जे असतं ते ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट 1 भरताना फारशी अडचण येत नाही. फक्त अडचण कुठे येते तर ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा कास्ट सर्टिफिकेटचा उल्लेख येतो, जातीचा उल्लेख असेल, creamy layer non creamy layer दाखल्याचा तिथं ज्यावेळी डॉक्युमेंट सबमिट करावे लागतात त्याचवेळी बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचण येते. काही काही भागामध्ये तर अशी परिस्थिती आहे की जातीचे दाखले आज अखेरपर्यंत विद्यार्थ्यांनी काढलेले नाहीत, त्यामुळे असे विद्यार्थी हे प्रवेशापासून वंचित राहिलेले आहेत. कारण पुरावा एक तरी असणं अपेक्षित आहे, तो नसल्यामुळं ते अर्ज बाद झालेले आहेत, म्हणजे त्यांना प्रवेश मिळूनही प्रवेश नाकारलेला आहे. त्यामुळं आपल्याकडं हे ज्यावेळी आपण एखाद्या कॅटेगरीच्या माध्यमातून दावा करतो की मला प्रवेश मिळाला पाहिजे, त्यावेळेस त्याला पूरक असणारे जे काही प्रमाणपत्र असणारी आहेत ही मात्र तुम्हाला सगळीच्या सगळी सबमिट करावी लागतात, सादर करावी लागतात आणि ती अपलोड करावी लागतात. म्हणजे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे तो पार्ट 1 मध्ये असणार आहे आणि तो जर तुमचा व्यवस्थित असेल तर मग पार्ट 2 मध्ये काय नुसतं आपले चेंजेस करत राहायचं, ते कशा पद्धतीनं मी ते सांगतोय तुम्हाला. म्हणजे तिथंच फक्त तुम्हाला काही बदल करावे लागतात. काही वेळेस अर्ज प्रमाणपत्र मध्येच येतं आणि मग मध्ये चेंजेस करावे लागतात. काही जणांचं असं आहे की OBC आहे, प्रमाणपत्र मिळालं नाही नॉन क्रिमिलेअर म्हणून ओपनमधून देखील क्लेम केलेला आहे, पण सुदैवानं पुन्हा ते प्रोसेसमध्ये ह्या राऊंडपर्यंत जर त्यांना मिळत असेल तर पुन्हा त्या कॅटेगरीमधून ते किंवा ते डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करून त्याचा बेनिफिट घेऊ शकता. पण हे सगळं आता तुम्हाला तुमच्या दृष्टिकोनातून ह्या गोष्टींची मांडणी तुमच्या मनामध्ये असायला पाहिजे की काय असल्यानंतर प्रवेश मिळू शकतो आणि काय नसल्यानंतर प्रवेश नाकारला जाऊ शकतो. या गोष्टी आता तुमच्या डोक्यामध्ये असणं आवश्यक असणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे पालकांचे ज्यावेळी फोन येतात त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ते स्ट्रीम कोड. मी त्यांना विचारतो स्ट्रीम कोड. स्ट्रीम कोड म्हणजे 50% लोकांना आणखीन माहीत नाही की स्ट्रीम कोड म्हणजे काय असतो, सर मग बघून सांगतो वगैरे वगैरे. तर ह्या गोष्टी पुन्हा एकदा मी मुद्दाम रिवाईज करतोय, त्याचं कारण आहे कारण कमेंटमध्ये मुलं आता सध्या लिहित आहेत की कॅप राऊंड 3ला 92% आहेत, 82% आहेत, जे काय आहेत ते असूनही आम्हाला प्रवेश मिळालेला नाही, मग आम्ही या कॅटेगरीचे आहोत, आम्ही त्या कॅटेगरीचे आहोत, असं असताना असं का झालं वगैरे वगैरे अशा अनेक कमेंटमध्ये कमेंट केलेली आपणाला तुम्हालाही वाचायला मिळतील, ते जरूर वाचू शकता. पण प्रश्न असा विचारू नये की कॉलेज केव्हा सुरू होणार, मला मिळेल की नाही, मला मिळेल की नाही यापेक्षा मला का मिळालं नाही याचं कारण मी एका व्हिडिओमध्ये स्पष्ट केलेलं आहे की ते आपण शोधायचं आहे. त्यासाठी विद्यार्थी पालक या ॲक्टिव्हिटी करा, राऊंड 3साठी मी म्हटलेला आहे, तो व्हिडिओ जरूर पहा. त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्या डिटेल्स अगदी पाहायला मिळतील की कशा पद्धतीनं आपलं कारण शोधायचं आहे की मला का उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं नाही. त्यामुळं प्रश्न विचारताना तो इतका इफेक्टिव्ह असला पाहिजे की समोरच्याला सुद्धा कळालं पाहिजे की अगदी बरोबर आहे, लक्षात घ्या. त्यामुळं स्ट्रीम कोड हा सगळ्यात महत्त्वाचा, हा बेस आहे. म्हणजे आपल्या शरीरामध्ये आपण जसं हार्ट म्हणतो तसं प्रवेश प्रक्रियेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर तो stream code. Stream code, what is stream code? Stream code is nothing but the structure of junior college. म्हणजे ज्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये तुम्ही प्रवेश घेणार आहात त्या कॉलेजची संपूर्ण इतंभू माहिती तुम्हाला त्यात आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि हा अर्थ असा होतो की तुम्हाला त्या उच्च माध्यमिक विद्यालयाचा पसंतीक्रम किंवा प्राधान्यक्रम देताना अडचण येत नाही. म्हणजे कालच एका पालकाने सांगितलं की सर आम्ही पसंतीचं 1 नंबरचं कॉलेज टाकलं, मिळालं, पण त्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायला गेलो त्यावेळी ती अवस्था पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की नाही, प्रवेश नाकारला. म्हणजे इथं मी जे सांगतोय की तुम्हाला त्याची इत्थंभूत माहिती म्हणजे सगळी माहिती पाहिजे, म्हणजे ते कसं आहे, काय आहे. तिथं आपल्या मागच्या व्हिडिओत सांगितले की आम्हाला जे आवश्यक असणारे विषय तिथं आहेत का, कारण तिथं गेल्यानंतर मग पुन्हा अडचणी होऊ नयेत, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ पुन्हा एकदा स्पष्ट स्वरूपामध्ये तुम्हाला त्याची माहिती देतोय. त्यामुळे तुम्हाला वेळ आहे. त्यामुळे ज्या उच्च माध्यमिक विद्यालयाची यादी तुम्ही तयार केली तुमच्या पसंतीनुसार आणि मग प्राधान्यक्रम ठरवताना त्या कॉलेजमध्ये जाऊन हिंडून या, लांब असेल तरची गोष्ट वेगळी आहे, पण जिथं शक्य आहे, पॉसिबल आहे किंवा मी जाऊ शकतो, तर तिथं जाऊन आपणाला जे विषय पाहिजेत, मला माझ्या पाल्याला या विषयामधून शिकवायचं आहे किंवा पाल्याला वाटतं मला हे विषय पाहिजेत, तर तिथं आहेत का नाही याची खात्री आपण करणं हे पहिलं आपलं काम असणार आहे. त्यामुळे stream code is very very important as far as 11th centralise online admission process is concerned किंवा while giving the preferences of college. तर हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा म्हटलं की हे डिटेल सांगूया की यामध्ये तुमचे जवळजवळ 100% प्रश्न मिळतील अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे. तर स्ट्रीम कोडचा अर्थ कळाला की ज्यामध्ये ज्युनियर कॉलेजचं नेमकं स्ट्रक्चर काय आहे, स्ट्रक्चर ऑफ ज्युनियर कॉलेज म्हणजे इथं साधारणपणे हे स्ट्रक्चर आहे ज्युनियर कॉलेजचं.
एरिया, पहिले दोन ब्लॉक जे असतात की ज्यामध्ये एरिया म्हटले, MU म्हणजे मुंबई, PN म्हणजे पुणे, NK म्हणजे नाशिक, KO म्हणजे कोल्हापूर, AU म्हणजे छत्रपती संभाजीनगर जुनं औरंगाबाद, AM याचा अर्थ अमरावती, LA याचा अर्थ काय असणार आहे लातूर आणि NG याचा अर्थ असणार आहे तो नागपूर. म्हणजे हे लेटर्स जे असणारे आहेत, हे लेटर्स इथं पहिल्यांदा असणारे आहेत, ते दोन असणारे आहेत. म्हणजे ते एरिया सांगतात, कारण एकूण महाराष्ट्र राज्याचे 8 विभाग केलेले आहेत शिक्षण व्यवस्थेमध्ये आणि हे 8 विभाग जे असणारे आहेत ते मुंबई आहे, पुणे, नाशिक, कोल्हापूर, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, अमरावती, लातूर आणि नागपूर. आणि ह्या मुंबई असेल तर याच्या अंडर काही जे जिल्हे असणार आहेत, 4 असतील, 5 असतील, जे काय असतील ते प्रत्येक पुण्याच्या हा रिजन झाला, एरिया म्हणजे रिजन आपण म्हणूया. तर हे प्रत्येक रिजनच्या खाली काही 4 जिल्हे, 5 जिल्हे असणारे आहेत आणि हे त्याची प्रमुख ठिकाणं असणार आहेत की ज्या ठिकाणी DYD ज्याला म्हटलं जातं, तुम्हाला बऱ्याच वेळा ऐकायला मिळालं असेल, DYD याचा अर्थ डेप्युटी डायरेक्टर ऑफ एज्युकेशन, त्याला मराठीमध्ये शिक्षण उपसंचालक असं म्हटलं जातं. या 8 विभागाच्या अंतर्गत जे काही जिल्हे येणारे आहेत, 4 असतील, 5 असतील, उदाहरणार्थ आपण कोल्हापूर विचारात घेऊया, हे एक रिजन आहे, तर हे डिव्हिजन किंवा एक रिजन आपण म्हणूया, एक क्षेत्र आहे, विभाग आहे. तर या क्षेत्राच्या खाली या कोल्हापूर अंडर काय येतं तर सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे 5 जिल्हे साधारणतः या कोल्हापूर रिजन किंवा क्षेत्राच्या खाली येतात. त्यामुळं या ठिकाणी ते डेप्युटी डायरेक्टरचं ऑफिस असेल, इथं छत्रपती संभाजीनगरला इथं डेप्युटी डायरेक्टर ऑफिस असेल. म्हणून मी मुद्दाम इथं का लिहिलंय ते पण सांगतोय तुम्हाला. DYD office म्हणजे ह्या प्रत्येक शहरांमध्ये आहे असं लक्षात ठेवायचं. म्हणजे हा एक रिजन झाला आणि तिथं डेप्युटी डायरेक्टरची कार्यालय असणारी आहेत. कारण जी काही शिक्षण प्रणाली आता प्रवेश प्रक्रियेची असणारी आहे त्यांचे अधिकार त्या डिव्हिजनचे जे प्रमुख असणार आहेत डेप्युटी डायरेक्टर त्यांच्या विभागाला ते आहेत. त्यामुळे तुम्हाला ज्या ज्या अडचणी येतात की ज्यांना वाटतं मोबाईल नंबर चुकलाय, ईमेल ID चुकलाय किंवा अन्य काही मोठी डिफिकल्टी आहे, तर तुम्ही थेट या तुम्ही त्या शहरातले असाल तर थेट त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही भेटू शकता किंवा हे रिजन दिलेले आहेत त्या प्रत्येक रिजनमध्ये गायडन्स सेंटर्स काढलेत, मागत मी सांगितलेलं आहे कुठं वेबसाईटवर उपलब्ध आहे, तर यांची नावं त्या गायडन्स सेंटरची त्या त्या रिजनमध्ये दिलेली आहेत, तर तुम्ही त्यांनाही थेट संपर्क साधू शकता. किंवा इथं शहरात समजा कोल्हापूर आहे आणि सातारचा एक असेल तर सातारच्या जवळ असणारा विद्यार्थी तिथल्या सेंटरला जाऊन भेटू शकतो. त्यासाठी गायडन्स सेंटरची यादी पण तुम्हाला ऑनलाईन तिथं वेबसाईटवर पाहायला मिळेल. त्यामुळं काही अडचणी, मुख्य अडचणी असतील, ईमेल नाही, पासवर्ड चुकलाय म्हणा किंवा काही आठवत नाही आम्हाला दोन्ही गोष्टी, तर तुम्ही या दृष्टिकोनातून यांच्याशी थेट संपर्क साधून ह्या गोष्टी ते तुमचे सॉल्व्ह करू शकतात. म्हणजे हा एरिया झाला तो या लेटरनं सुरू होतो, लक्षात घ्या. म्हणजे हे तुम्हाला माहीत पाहिजे. कॉलेजची पसंती केली की स्ट्रीम कोड तुम्हाला दिसतो, तो कागदावर लगेच लिहून काढायचा असतो तो. ज्युनियर कॉलेज कोड 4 अंक असतील, म्हणजे हे इंग्रजी लेटर असतील, पुढचे 4 किंवा 5 जे असणारे आहेत ते संख्या असणार आहेत, ते ज्युनियर कॉलेज कोड असतो, नेहमी लक्षात ठेवा. म्हणजे इथून इथंपर्यंतचा भाग एका कॉलेजचं नाव एवढं लक्षात घ्या, विभाग आणि त्या कॉलेजचं नाव, ज्युनियर कॉलेजचा कोड नंबरवरनं ते कॉलेज आयडेंटिफाय करता येतं. आणि पुढं जे असणार आहे ते स्ट्रीम लेटर असेल. इथं यस, 3 लेटर्स इंग्रजी असतात पहा. सायन्स असेल तर यस, आर्ट्स असेल तर ए आणि त्यानंतर कॉमर्स असेल तर सी. म्हणजे स्ट्रीम याचा अर्थ शाखा, कोणत्या शाखेकडे तुम्ही प्रवेश घेताय तो तिथं शाखा सांगतं. पुढचं लेटर जे मधलं असणार आहे ते status of college, status of college असणार आहे ते मी सांगतोय. इथं स्टेटस असणार आहे, स्टेटसमध्ये पहा स्टेटस ऑफ कॉलेज ॲडेडला कंसामध्ये जी लिहायचं तुम्ही, म्हणजे ग्रँटेबल अनुदानित 100% अनुदान, त्यामुळे इथं जी दिसतंय तर ते ॲडेड असणार आहे, अनुदान 100% अनुदान. स्टेटस समजा तिथं एन दिसत असेल लेटर तर unaided non grantable, unaided non grantable विना अनुदानित, कोणत्याही प्रकारचं अनुदान शासनाकडून नाही. पार्शली ॲडेड, इथं समजा पी असेल तर पार्शली ॲडेड असा आहे, 20%, 40%, 60%, 80% आणि शेवटचा टप्पा हा 100%चा असतो. तर त्याप्रमाणे अल्पशा अनुदानावर चालणारी कॉलेजे असणारे आहेत, पार्शली ॲडेड त्यांना म्हटलं तर सिम्बॉल त्याचा इथं पी असलं की पार्शली ॲडेड, आणि इथं एफ असेल तर सेल्फ फायनान्स एफ. आता सेल्फ फायनान्स म्हणजे स्वयं अर्थसहाय्य, स्वतः अर्थसहाय्य म्हणजे उत्पन्न मिळवायचं, अर्थसहाय्य म्हणजे विद्यार्थ्यांच्याकडून पैसे घ्यायचे आणि शिक्षक किंवा ते कॉलेजेस रन करायचे, त्यांना सेल्फ फायनान्स कॉलेजेस असं म्हटलं. म्हणजे इथून इथं समजा इथं AM आहे, इथं काहीतरी AM याचा अर्थ काय असणार आहे अमरावती, आणि इथं कॉलेजचा कोड असणार आहे, 4 अंकी असेल, काही ठिकाणी 5 अंक पण आहेत, आणि म्हणून आपण एक इथला ब्लॉक वाढवलेला आहे. आणि इथं दिसतंय तुम्हाला सायन्सला घेत आहे, सायन्स एफ आहे आणि इथं मीडियम जे असणारे आहे ते एम असेल तर मराठी, ई असेल तर इंग्रजी, इथं ई आहे. तर तेवढ्यावरनं तुमच्या लक्षात येईल की या कॉलेजमध्ये अमरावती डिव्हिजनमध्ये जे कॉलेज तुम्ही शोधताय त्याचा कॉलेजचा कोड इथं असेल, इथं स्ट्रीम सायन्स शोधताय, इथं एफ आहे सेल्फ फायनान्स आहे आणि इथं ई आहे.
तर एकाच कॉलेजमध्ये चारही प्रकारच्या डिव्हिजन्स ह्या रन केल्या जातात, लक्षात घ्या. इथंच अडचण येते. कॉलेजचं नाव माहीत आहे, स्टँडर्ड माहीत आहे, सगळं माहीत आहे, पण तिथं ह्या ज्या चार वेगवेगळ्या प्रकारच्या डिव्हिजन्स चालत आहेत ते मात्र विद्यार्थ्यांना किंवा कुणाला माहीत नसताना आत्ता ॲडमिशनच्या वेळेस ही प्रोसेस सुरू झाली म्हणून ते माहिती होत आहे. त्यामुळं ह्या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, कारण विद्यार्थी चुकतो तो इथं आणि मग मला का प्रवेश मिळाला नाही असं होतं, आणि का मिळाला नाही तर हे आम्हाला नीट समजलेलं नाही आणि मग भरताना तिथं अडचण होते आणि घोळ झालेला असतो. तर हे एक बाब आपण पुन्हा एकदा नीट लक्षात घ्या. फॉर्म घेताना, फॉर्म भरताना कोणतीही चूक आता पसंतीक्रम ठरवताना ह्या गोष्टींचा विचार करूनच तुम्हाला ते ठरवायचं आहे. कॉलेजेसची यादी तुम्हाला कुठं मिळेल तुमच्या एरियामधल्या, तर तुम्ही व्हॅकन्सी लिस्टला सध्या क्लिक केलं तर तुम्हाला पहिल्यांदा रिजन मागेल, ज्या रिजन हे रिजन आहेत तुम्हाला कळालं असेल आता की मी ह्या रिजनमधला आहे. त्यानंतर ते डिस्ट्रिक्ट मागेल, तो डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आणि सर्च म्हणायचं आणि एक पेज ओपन झालं की तिथं 10 कॉलेजेसची नावं येतात. तुम्ही ऑलरेडी काही नावं काढून ठेवायची तुम्हाला पाहिजे ती, आणि तिथं लिस्टमध्ये तुम्हाला दिसेल सिरियल नंबर आहे, कॉलेज नेम आहे, स्ट्रीम कोड आहे आणि स्ट्रीम कोडमधले शेवटचे जे 3 लेटर्स आहेत ते पुन्हा रिपीट केले त्यांनी. सायन्स असेल सायन्स, एफ असेल तर सेल्फ फायनान्स आणि मीडियम हे मराठी असेल तर मराठी किंवा ई असेल तर इंग्रजी असं लिहिलं असतं. आणि मग त्याच्या पुढं इंटेक लिहिला जातो, म्हणजे तिथं एकूण विद्यार्थ्यांची क्षमता किती आहे हे तिथं उल्लेख केलेलं असतं. म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला त्याच्यावरून त्या स्पष्ट होऊ शकतात. म्हणजे कॉलेजचं नाव एकदा तुम्ही कागदावर लिहून काढलं आणि मी सांगितल्याप्रमाणे ते सर्च केलं रिजन आणि डिस्ट्रिक्ट टाकून, प्रत्येक पानावर किती 10 कॉलेजेस येतात, 10-10 बघत जायचं कारण नावं लक्षात राहिलेली असतात. पहिलं 2-3 लेटर्स लक्षात ठेवले तर पटपट पटपट कॉलेजेस सिलेक्ट करायचे आहेत. आणि प्रत्येक सिलेक्ट केलेल्या कॉलेजमध्ये कोणकोणत्या टाईपच्या डिव्हिजन्स आहेत ते कोडवरनं तुम्हाला सांगता येतं, कारण त्या कॉलेजच्या नावाच्या पुढे इथं बदललं, इथं सायन्स आहे, एन आहे, इथं ई आहे, इथं सायन्स आहे, पी आहे, इथं एम आहे, इथं सायन्स आहे, इथं जी आहे किंवा जी आहे आणि इथं ई आहे. म्हणजे यावरनं त्या कॉलेजमध्ये या वेगळ्या प्रकारच्या डिव्हिजन चालतात हे तुम्हाला स्पष्ट होतं. कॉलेजमध्ये फोन करून विचारायची पण काही गरज नाही, फक्त एक अर्धा तास आपण तासभर म्हणूया ते शोधायला लागेल, परंतु पर्टिक्युलर कॉलेज व्यवस्थित आहे का नाही या सगळ्यांची खातरजमा करूनच तुम्हाला आता चौथ्या फेरीला पूर्ण तयारीनिशीच उतरायचं आहे. त्यामुळे ह्या 2 दिवसातल्या ह्या ॲक्टिव्हिटी आहेत. आता मायनॉरिटीच्या बाबतीमध्ये विशेषतः मायनॉरिटी आणि मॅनेजमेंटला आरक्षण लागू नाही आहे, मेरिट बेसवरच तिथं विद्यार्थी घेतले जातात.
इन हाऊसला मात्र तिथं जे काही 10% असणार आहे ते मेरिटनुसार आणि ते बाकीच्या ज्या काही गोष्टी असणार आहेत रिझर्वेशन त्याप्रमाणे तिथं प्रवेश दिला जातो. त्यामुळं मायनॉरिटीचं एक वैशिष्ट्य मी या मायनॉरिटी मुद्दाम उल्लेख केलेला आहे की मायनॉरिटी म्हणल्यानंतर 50% आरक्षण त्या कम्युनिटीला, त्या समुदायासाठी दिलं जातं आणि राहिलेलं 50%चं जे काय आरक्षण असणार आहे, आरक्षण म्हणूया की ज्या राहिलेल्या जागा आपण म्हणूया 50%, समजा 120 जागा भरायच्या असतील तर 60 ह्या मायनॉरिटी समाजाला दिल्या जातील त्या समुदायाला आणि राहिलेल्या 60 ह्या सर्वांसाठी असतील जनरल. त्यामुळं कट ऑफ पाहताना तुम्हाला असं दिसेल की कॅटेगरीमध्ये कुठंच काय नाही आणि जनरलमध्ये मात्र रिमेनिंग सीट्स प्युअर असं म्हटलंय, ते तिथं तुम्हाला मार्क्स दिसत आहेत. पर्सेंटेजचा विचार करू नका, पुन्हा एकदा सांगतोय किती टक्केवारी महत्त्वाची नाही, इथं मार्क्सच्या बेसवर तो प्रवेश दिला जातो आणि मग कट ऑफला ते मार्क्स असतात 426 आहे, याचा अर्थ तिथं ते क्लोज झालेलं आहे. म्हणजे तिथं जनरललाच फक्त दिसेल का, तर ओपन कॅटेगरी असू दे, SC, ST, NT, OBC, SBC, EWS असेल, SEBC असेल, हे जे काही सगळे असणार आहेत प्रवर्ग ते जनरलमध्ये ट्रीट केलं जातं, त्यामुळे मेरिट थोडं जास्त असतं, पण प्रयत्न करायला काही अडचण नाही. आता इथं ट्रँगल खूप महत्त्वाचं आहे पहा. या ट्रँगलमध्ये एक कट ऑफ म्हटलं, एक टोक, दुसरं वॅकन्सी आणि वरचं टोक जे असणार आहे ते प्रेफरन्स आहे. म्हणजे तुमचा जो प्रेफरन्स असणार आहे तो कशाच्या आधारे, त्याचा बेस काय आहे, तर बेस आहे कट ऑफ आणि वॅकन्सी. लक्षात घ्या, म्हणजे तुमचे मार्क्स तुम्हाला माहीत आहेत, त्यामुळं कट ऑफ पाहायचा त्या कॉलेजचा जी लिस्ट काढली असेल ती, आणि मग त्याची वॅकन्सी शिल्लक जागा किती आहे ते पहा आणि त्यावरनं तुमचा प्राधान्यक्रम ठरला पाहिजे. म्हणजे प्राधान्यक्रम ठरवताना या दोन गोष्टी पाया म्हणून उपयोग तुम्हाला कराव्या लागणाऱ्या आहेत. हे एवढं ज्याला कळेल ना त्याला प्रवेश मिळवताना फारशी अडचण येणार नाही, कारण मी मागं सांगितले तर्क लावला तर कुठेही अडचण येत नाही, परंतु हे समजून नीट घेणं खूप गरजेचं असणार आहे. मला वाटतं ह्या सगळ्या ज्या डिटेल्स असणाऱ्या आहेत ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला सांगितल्यात. यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे एक आणखीन एक गोष्ट राहिली, ती म्हणजे आपण कॅपच्या बाबतीमध्ये म्हणतो तसंच कोटा पण असणार आहे. म्हणजे भाग 2 जो, म्हणजे एखादा विद्यार्थी कॅपमधून पण प्रवेश मागू शकतो आणि तोच कोटामधून सुद्धा अर्ज करू शकतो. कोटाच्या बाबतीमध्ये कसं आहे, कोटा चॉईसेस पार्ट 2 असणारा आहे, त्यामध्ये काही डॉक्युमेंट्स अपलोड करणं किंवा ज्या काही गोष्टी तिथं असणार आहेत फॉर्म ते क्लिक केल्यानंतर दिसेल त्याप्रमाणे करणं, प्राधान्यक्रम वगैरे देणं. म्हणजे एक विद्यार्थी कॅप थ्रू पण अर्ज करू शकतो आणि तोच विद्यार्थी कोटा अंतर्गत राखीव जागासाठी सुद्धा अर्ज करू शकतो. म्हणजे इथं कोणतीही अडचण त्याच्यामध्ये नाही. त्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे हे जे काही तुम्हाला इथे सांगितलेलं आहे या सगळ्या ॲक्टिव्हिटी ह्या 28 आणि 29 जुलै या 2 दिवसासाठीच आहेत.
आणि यानंतर याला रिलेटेड जो 1 ऑगस्ट आणि 2 ऑगस्ट प्रत्यक्ष प्रवेश द्यायला सुरू होणार आहे चौथ्या फेरीसाठी, त्यावेळेस त्याच्या अगोदर एक व्हिडिओ असणार आहे की नेमकं त्या दिवशी किंवा त्या 2 दिवसांमध्ये विद्यार्थी, पालक आणि कॉलेज काय करणार आहे याचा एक चार्ट किंवा त्याला ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आपण म्हणूया, ते तुमच्यासमोर मांडण्याचा मी निश्चित प्रयत्न करेन. तर मला वाटतं ही माहिती आपणाला 100% समजेल, यामध्ये कोणती शंका मला नाही. धन्यवाद.